किल्ले हरिहर महाराष्ट्रातील एक प्रमुख किल्ला. हरिहर महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा किल्ला. मित्रांनो, हरिहर हा किल्ला महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांपैकी एक आहे. सह्याद्री पर्वतरांगांमध्ये वसलेला हा किल्ला आपल्याला वेगळेपणाचे दर्शन करून देतो. किल्ल्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे हा किल्ला चढाई करण्यासाठी कातळ पायऱ्या आहेत. या पायऱ्या चढण्याचा आणि उतरण्याचा चित्तथरारक अनुभव आपल्याला या ठिकाणी येतो. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक व इतिहासप्रेमी या किल्ल्याला आवर्जून भेट देतात.
जय शिव
शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण हरिहर या किल्ल्याची माहिती जाणून घेणार आहोत. किल्ल्याची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असल्यास या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, हरिहर हा किल्ला महाराष्ट्र राज्यातील नाशिक या जिल्ह्यातील एक ऐतिहासिक स्थळ आहे. नाशिक जिल्ह्यातील टाके या गावाजवळ एका डोंगरावरती हा किल्ला वसलेला आहे. हरिहर हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला असून तो चढाई करण्यासाठी कठीण स्वरूपाचा समजला जातो. समुद्रसपाटीपासून हरिहर या किल्ल्याची उंची तीन हजार सहाशे शहात्तर फूट इतकी आहे. हा किल्ला ज्या डोंगरावरती आहे तो डोंगर त्रिकोणी आकाराचा आहे. हरिहर या किल्ल्याला हर्षगड या नावानेही ओळखले जाते. निसर्ग सौंदर्याची आवड असणाऱ्या प्रत्येक पर्यटकांसाठी हा किल्ला एक मोठे आकर्षण आहे. किल्ल्यावरून दिसणारे हिरवेगार दृश्य आणि सुंदर वातावरण पाहून मन अगदी थक्क होऊन जाते. त्याचमुळे हरिहर हा किल्ला महाराष्ट्रातील सर्वोत्तम ठिकाणापैकी एक म्हणून ओळखला जातो. हरिहर हा किल्ला चढण्यासाठी आपल्याला दोनशे फूट उंचावरील तीव्र सर आणि सरळ पायऱ्या चढाव्या लागतात. आश्चर्याची बाब तर ही आहे की या पायऱ्या ऐंशी अंश वर झोपलेल्या आहेत. कातर दगडामध्ये कोरलेल्या या पायऱ्यांची संख्या जवळजवळ एकशे सतरा ते एकशे पंचवीस इतकी आहे.
या किल्ल्याच्या
मुख्य पायऱ्या चढून वरती आल्यानंतर आपल्याला लगेच मुख्य प्रवेशद्वार पाहायला मिळते. त्याचबरोबर हरिहर या किल्ल्यावरती आपल्याला शिवमंदिर, हनुमान मंदिर आणि एक तलाव पाहायला मिळतो. हरिहर किल्ल्याच्या इतिहासाबद्दल जाणून घ्यायचे झाल्यास हा किल्ला यादव काळामध्ये बांधलेला आहे. खास करून गोंडा घाटावरील होणाऱ्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी यादवांनी हा किल्ला निर्माण केला. शहाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे छत्तीसमध्ये त्र्यंबकगड किल्ला घेताना हरिहर किल्ला देखील आपल्या ताब्यात घेतला होता.
होता.
पुढे हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. त्यानंतर इसवी सन सोळाशे सत्तरमध्ये पुन्हा हा किल्ला स्वराज्यामध्ये सामील करण्यात आला. मात्र शेवटी हा किल्ला इतर किल्ल्यांप्रमाणे इसवी सन अठराशे अठरामध्ये इंग्रजांच्या ताब्यात गेला. सध्या हा किल्ला भारत सरकारच्या आधिपत्याखाली आहे. हरिहर या किल्ल्यावरती पाहण्यासारखे अनेक ठिकाणे आहेत. या ठिकाणी आपल्याला दगडात कोरलेल्या कातळ पायऱ्या, स्वच्छ पाण्याचा तलाव, शेंदूर लावलेल्या देवांच्या मूर्त्या, भगवान शिव मंदिर, हनुमान मंदिर आणि एक छोटासा राजवाडा देखील पाहायला मिळतो. हरिहर हा किल्ला नाशिक शहरापासून बेचाळीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. जय शिवराय मित्रांनो, आज आपण हरिहर या किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेतली आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूया अजून एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.